सर्वप्रथम आज बकरी ईदच्या निमित्तानं भारतवर्षातील सगळ्या मुस्लिम बांधवांना या ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा ईद हा कुर्बानीचा दिवस असतो आणि या निमित्तानं आपल्या समाजातील सगळ्या वाईट गोष्टीची कुर्बानी या निमित्तानं दिली जावं आणि समाजामध्ये एकोपा, भाईचारा हा बाधित राहावा, अबाधित राहावा आणि समाजाचं जे एकजुटीचं प्रदर्शन आहे ते याच्या पुढच्याही काळामध्ये चालू राहावं. जसं आपल्या लातूरचं कल्चर राहिलेलं आहे की प्रत्येक सण, दिवाळी असो, ईद असो, हे हिंदू मुस्लिम बांधव मिळून साजरा करतात. तशा पद्धतीचा भाईचारा आपणाला नक्कीच पुढच्या काळामध्ये सुद्धा चालू राहावा आणि ह्या दोन सगळ्यांचा एकोपा हा लातूरच्या भारताच्या वाटचालीमध्ये हा एक प्रकारचा म्हणजे त्याला आपण म्हणू की एक भाईचाराचा संदेश त्या लातूरनं नेहमीच दिलेला आहे, तो बाधित अबाधित राहावा असंच या निमित्तानं माझे विचार आहेत. आणि या निमित्तानं मी सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि पूर्ण भारतवर्षासाठी पुढचा काळ हा उज्ज्वल भविष्याचा जावो अशीच शुभकामना या निमित्तानं मी व्यक्त करतो. धन्यवाद.
आता आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे की आमचे जे मुफ्ती साहेबांनी सगळ्या समाजाला जे मार्गदर्शन केलं, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी सांगितलेल्या आहेत त्यांनी. पहिली गोष्ट म्हणजे स्वच्छता. स्वच्छता अभियानाचं त्यांनी सांगितलं की प्रत्येक मुसलमानाला बंधनकारक आहे स्वच्छता. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितलं की वृक्षारोपण. हे पावसाळा सुरू झालेला आहे, जूनचा महिना आहे आणि प्रत्येक म्हणजे जे जे स्वतःला मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहेबांचे अनुयायी समजतात, या सगळ्यांनी स्वच्छता तर केलीच पाहिजे आणि त्याचबरोबर वृक्षारोपणसुद्धा केलं पाहिजे, असा संदेश त्यांनी दिलेला आहे. पूर्ण समाजाच्या वतीनं, म्हणजे हा मुस्लिम समाज म्हणजे काही इतर समाजापासून वेगळा नाही, सगळे समाज सारखेच आहेत. सगळ्यालाच ऑक्सिजन लागतं, सगळ्याचंच दुश्मन कार्बन आहे आणि सगळ्यालाच स्वच्छता पाहिजे. आणि अशा पद्धतीचं एवढ्या हजारो लोकांच्या समोर एक संदेश देणं हे अत्यंत चांगली गोष्ट आहे. आणि समाजातला एकोपा टिकवण्यासाठी आणि मानवजात पृथ्वीवर जिवंत राहण्यासाठी ज्या काही गोष्टीची गरज आहे, त्या सगळ्या गोष्टीचं आज या कार्यक्रमामधून, म्हणजे ईद पठण नंतर सगळ्या समाजाला हा संदेश देण्यात आलेला आहे मुफ्ती साहेबाकडून. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि मुस्लिम समाज हा खऱ्या अर्थानं सामाजिक कामामध्ये पुढाकार घेणारा समाज आहे, असंच आजच्या यांच्या कृतीवरून दिसून येतं.
सर्वांना नमस्कार. आज मोठ्या उत्साहामध्ये संपूर्ण जगभरामध्ये बकरी ईद ही मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना बकरी ईदच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देते. आजची ईद सगळ्यात महत्त्वाची ईद आहे. कुर्बानीची ईद याला म्हणतात. ईद उल अझा या नावाने पण ही ओळखली जाते. कुर्बानी म्हणजे त्याग. आपले जे काही वाईट गुण असतील किंवा वाईट काही आपल्या मनातल्या घटना असतील किंवा विचार असतील, त्याचा त्याग किंवा कुर्बानी या निमित्ताने करावी, हा एक संदेश सगळ्यांना दिला जातो. आपलं भारतवर्ष ही वेगवेगळ्या धर्मांनी, वेगवेगळ्या भाषांनी, वेगवेगळ्या संस्कृतींनी नटलेला आहे आणि एक खूप चांगली परंपरा, आपली एकात्मतेची परंपरा ही संपूर्ण जगभरासाठी एक आदर्श आहे. तर आज बकरी ईदच्या निमित्ताने मी सगळ्यांना, लातूर जिल्हा हा तर आपला एक पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना आदर्श आहे की एक शांततापूर्ण किंवा सर्व हिंदू, मुस्लिम सर्व बांधव हे एकात्मतेने, ऐक्याने राहतात. तर या बकरी ईदच्या निमित्ताने मी आमच्या मार्गदर्शिका माननीय वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या वतीने आणि पूर्ण जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्वांना बकरी ईदच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
बकरी ईदच्या अनुषंगाने ऑलमोस्ट प्रत्येक मोठ्या तालुक्यामध्ये आणि लातूर सिटीमध्ये नमाज पठणचा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे. काही जागी चालूही आहे. सर्व मुस्लिम बांधवांना पोलीस प्रशासनाच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. हा पूर्ण सण शांततेत व पीसफुली जावा यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे आणि मोठ्या प्रमाणात बंदोबस्त या ठिकाणी तैनात झालेला आहे. धन्यवाद.